नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत, पण बुलेटिनच्या सुरुवातीची बातमी आहे. कोल्हापुरात आपण थेट जातोय, कारण सगळ्या राज्याचं लक्ष लागलेल्या गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी गटाला धक्का देत विरोधी गटातील आरक्षण असलेल्या गटातील तीन उमेदवार निवडून आलेत. माजी आमदार सुजित मिणचेकर आणि अमर पाटील आणि बयाजी शेळके हे तीन उमेदवार निवडून आलेले आहेत. महिला गटातली मतमोजणी सध्या सुरू आहे आणि सर्वसाधारण गटाची मतमोजणी काही वेळातच सुरू होणार असल्याचं कळतंय. गोकुळ दूध संघावर अनेक वर्ष महाडिक गटाची सत्ता आहे, मात्र त्यांना शह देण्यासाठी kolhapur जिल्ह्यात मंत्री hasan मुश्रीफ आणि satej patil यांनी एकत्र येऊन विरोधी आघाडी स्थापन केलेली आहे आणि त्यामुळे मतदार आता कुणाला कौल देणार हे सगळं गणित संध्याकाळच्या निकालानंतरच स्पष्ट होऊ शकेल. आत्ताची एक महत्त्वाची बातमी कोल्हापुरातून आलेली. कोल्हापूरमध्ये गोकुळ दूध संघाची आज निवडणूक पार पडते आणि त्यातले सुरुवातीचे निकाल आता हाती आलेत. अधिक माहिती घेणार आहोत संदीप राजगोळकर, आमचे प्रतिनिधी कोल्हापुरात आता आपल्या सोबत आहेत. संदीप, हे सुरुवातीचे आपण जसं आपण बघतोय की विरोधी गटातले तीन उमेदवार विजयी झालेले आहेत, या सगळ्यामुळे हे स्थानिक राजकारण तिकडचं कसं बदललंय, कारण ज्या पद्धतीनं राजकारण या निवडणुकीसाठी करण्यात आलं होतं त्याचा हा परिणाम आहे का आणि अजून किती निकाल बाकी आहेत, म्हणजे अंतिम चित्र कधीपर्यंत स्पष्ट होईल?
रेणुका, एकतर सकाळी नऊ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. आर्थिक सत्ता केंद्र म्हणून गोकुळला ओळखलं जातं, त्यामुळे सगळ्यांचं लक्ष आहे. आत्ताची अपडेट अशी आहे की तीन उमेदवार हे विजयी झालेले आहेत, जे आपण आता नावं सांगितली, अमर पाटील, माजी आमदार सुजित मिणचेकर आणि बयाजी शेळके. महिला गटातली अजून सातवी फेरी सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे महाडिक घरा घराण्यातील पहिल्यांदाच उमेदवार गोकुळच्या रिंगणात उतरलेले आहेत, त्या म्हणजे शौमिका महाडिक, माजी आमदार अमल महाडिक यांच्या त्या पत्नी आहेत. त्या सध्या पिछाडीवर असल्याचं समजतंय. मात्र आठ फेऱ्या झाल्यानंतरच महिला गटातील जे जो निकाल असणार आहे तो जाहीर केला जाणार आहे. आणि सर्वसाधारण गटातलं म्हणजे जवळपास पंधरा जागांचा जो निकाल आहे तो साधारणतः दुपारी जेवणा म्हणजे जेवणाचा लंच टाईम झाल्यानंतर कदाचित त्या मतमोजणीला सुरुवात होऊ शकते. बॅलेट पेपरवर हे सगळं म्हणजे मतदान झाल्यामुळं कदाचित मतमोजणीला वेळ लागू शकतो. पण माझ्यासोबत आता पहिले विजयी उमेदवार आहेत बयाजी शेळके, थेट न्यूज एटीन लोकमतवर. गगनबावड्यासारख्या दुर्गम तालुक्यातून त्यांना उमेदवारी तर मिळाली अनुसूचित जाती जमातीच्या गटामधून. काय सांगाल, पहिली काय प्रतिक्रिया? तुम्ही विजयी झालात, पण कोरोनामुळे एकतर विजय साजरा करता येत नाही, अंगावर गुलाल देखील नाही.
खरं तर या निवडणुकीमध्ये माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला भटक्या विमुक्त आणि जाती जमाती विशेष मागास प्रवर्ग या गटातून राजश्री शाहू शेतकरी आघाडीतून आमदार सतेज बंटी पाटील साहेब, मुश्रीफ साहेब आणि सर्वच नेते मंडळींनी विश्वास दाखवून या ठिकाणी उमेदवारी दिली आणि त्यांच्या नेतृत्वावर विश्वासल्या सर्व शेतकरी, दूध उत्पादक, ठरावधारकांनी या निवडणुकीमध्ये भरभरून मते देऊन माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला या निवडणुकीमध्ये विजय केलं, त्याबद्दल मी मनपूर्वक या सर्व नेत्यांचं आणि अहोरात्र कष्ट घेतलेल्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि ठरावधारकांचा मनापासून धन्यवाद देतो.
मला सांगा, आता तुम्ही तीन उमेदवार तर जाहीर झालेला आहात आरक्षणात आरक्षण असलेले, सर्वसाधारण गटात काय घडू शकतं, त्या पंधरा जागांचा निकाल काय होईल?
मी अखंड जिल्हाभर फिरत होतो याच्या निमित्तानं, तर निश्चितपणाने या निवडणुकीचा निकाल हा एकवीस झिरो असणार आहे. सर्वचे सर्व पॅनल हे राजश्री शाहू शेतकरी आघाडीचा विजय होणार आहे, यामध्ये आता काही शंका राहिलेली नाही.
महाडिक घराण्यातला उमेदवार देखील शौमिका महाडिक,
पराभूत होणार, पराभूत होणार, पराभूत होणार, शंभर टक्के पराभूत होणार. त्या ठिकाणी दोन्ही उमेदवार आमच्या निवडून येणार, यामध्ये आता काही शंका राहिलेली नाही. सात आठ फेऱ्या झालेल्या आहेत, एक अर्धा एक तासामध्ये हा निकाल बाहेर येईल आणि सर्वच्या सर्व आमच्या आघाडीचे उमेदवार विजय होतील.
पण इतकी वर्ष महाडिक घराण्याची सत्ता होती गोकुळवर.
खरं तर या जिल्ह्यामध्ये गेली दहा वर्ष नामदार बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि नेते मंडळी नेतृत्वाखाली ह्या दूध उत्पादकांचा लढा चालू होता की खऱ्या अर्थाने व्यापाराच्या हातातून हा शेतकऱ्यांच्या हातामध्ये संघ द्यावा ही भूमिका घेऊन गेली दहा वर्ष साहेब लढत होते आणि निश्चितपणाने या प्रयत्नाला कुठेतरी यश येताना दिसतंय आणि खऱ्या अर्थानं आजपासून हा गोकुळ दूध संघ व्यापाराच्या हातातून शेतकऱ्यांच्या हातात जाईल, यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद आहे.
अगदी खूप खूप अभिनंदन तुमचं न्यूज एटीन लोकमतकडून.
Thank you, धन्यवाद.
आपण पाहिलं टीका केलेली आहे शेळके यांनी. रेणुका, आपण जर पाहिलं तर कारण महाडिक घराण्याची एक हाती सत्ता होती. आपल्याला माहित आहे महादेवराव महाडिक हे काँग्रेसचे माजी आमदार आणि त्यांचा पुतण्या dhananjay mahadik हे राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार होते kolhapur मधले. पण संपूर्ण महाडिक घराणं जे आहे ते भाजपकडे गेलं, राष्ट्रवादी काँग्रेस सोडलं त्यांनी. आणि हा हा जी ही जर सगळी राजकीय समीकरणं पाहिली तर यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट सांगावी लागेल की भाजप आणि काँग्रेस एकत्र आहे सत्ताधारी गटामध्ये आणि विरोधी गटामध्ये देखील काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र आहेत. त्याचं कारण असं आहे की विद्यमान आमदार जे आहेत करवीरचे पी एन पाटील हे सध्या सत्ताधारी गटाकडे आहेत. म्हणजे महाडिक आणि पी एन पाटील हा गट सत्ताधारी आहे आणि विरोधी गटामध्ये hasan मुश्रीफ आणि satej patil, राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा गट आहे. त्यामुळे आता तर हे तीन उमेदवार उमेदवारांचा निकाल जो आहे तो घोषित करण्यात आलेला आहे. पण इतर सर्वसाधारण जो गट असणार आहे त्याची मतमोजणी अजून व्हायची आहे. महिला गटामध्ये नेमकं काय होतं हे बघावं लागणार आहे, कारण आमदारांच्या पत्नी सुस्मिता पाटील, चंदगडचे जे आमदार आमदार आहेत राजेश पाटील, त्यांच्या पत्नी सुस्मिता पाटील या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. माजी आमदार अमल महाडिक यांच्या पत्नी शौमिका महाडिक या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे महिला गटामध्ये मोठी चुरस पाहायला मिळते आणि उरलेले जे पंधरा जागांचा सर्वसाधारण गटातल्या ज्या जागा असणार आहेत त्यांचे निकाल साधारणतः संध्याकाळपर्यंत हाती येऊ शकतात. पण जर सत्तांतर झालं गोकुळमध्ये तर हा एक मोठा बदल म्हणावा लागेल पश्चिम महाराष्ट्रातला किंवा संपूर्ण kolhapur जिल्ह्यातला, आणि राजकीय समीकरणं नक्कीच बदलू शकतात. महाविकास आघाडी म्हणून विरोधा विरोधी आघाडी ही सध्या निवडणूक लढवते आणि भाजप आणि फक्त अपवाद सोडले पी एन पाटलांचा तर भाजप म्हणून सत्ताधारी गट जो आहे तो निवडणुकीच्या रिंगणात आहे. त्यामुळे संध्याकाळपर्यंत कदाचित पाच ते सहा वाजेपर्यंत सगळे अंतिम निकाल जे असणार आहेत ते हाती येऊ शकतात. रेणुका.
निश्चितच धन्यवाद संदीप. आणि याचे सगळ्याचे अपडेट्स आपण संदीप राजगोळकर यांच्याकडून घेत राहणार आहोत. या निवडणुकीतले सुरुवातीचे निकाल आता आपल्या.